डॉक्टर, माझ्या डोळ्यात नेहमी बर्निंग होते, मी त्यासाठी काय करायचं?
मी तुला कुठलं होमिओपॅथिक औषध यासाठी घ्यायचं हे तर मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे, पण याआधी तू ह्या 6 गोष्टी आहारात तुझ्या समाविष्ट करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे बडीशोप. बडीशोप ही शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम करते, तर तुम्ही रोज जेवणानंतर थोडीशी बडीशोप खायला हवी. दुसरं आहे शुद्ध गाईचं साजूक तूप. साजूक तूप हे नॅचरल लुब्रिकंट आहे. रोज तू वरण भातासोबत हे 1 चमचा साजूक तूप घ्यायला हवं. याने तुझे डोळ्यातली आग तर कमी होईलच, पण तुझं पचन सुद्धा सुधारायला मदत करेल. तिसरं आहे बदाम. रोज रात्री झोपण्यापूर्वी 4 ते 5 बदाम तू पाण्यात भिजून ठेवायचे आणि ते सकाळी साल काढून खायचे. यात व्हिटॅमिन ई आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात. चौथं आहे आवळा. हे डोळ्यांसाठी अगदी सुपरफूड सारखं काम करतं. यात व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असतं, यामुळे तुझ्या डोळ्यांमधल्या असलेल्या बारीक केशवाहिन्या किंवा रक्तवाहिन्या सुद्धा स्ट्रॉंग बनतात. पाचवा आहे मूग डाळ. मूग डाळीत असलेल्या प्रोटीन्समुळे तुझ्या डोळ्यांवरली सूज आणि लालसरपणा ते कमी करतात. मूग डाळीचा उपयोग तू खिचडीत किंवा चिला बनवून सुद्धा खाण्यासाठी करू शकतेस. शेवटचं आणि सहावं म्हणजे जे सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे गाजर. यात भरपूर प्रमाणात बीटा कॅरोटीन असतं. हे गाजर खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात जाऊन हे व्हिटॅमिन ए तयार करायला मदत करतं आणि व्हिटॅमिन ए डोळ्याच्या कुठल्याही आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. गाजरचा हलवा जरी खाल्ला ते सुद्धा तुझ्यासाठी बेस्ट असेल. यासोबत तुला घ्यायचं आहे होमिओपॅथिक औषध ज्याचं नाव आहे कॅन्थॅरिस 30. हे औषधाचे फक्त 4 गोळ्यांचा एक डोस असे दर 10 मिनिटांनी 4 डोस घे, सलग 3 दिवस घे, तुझ्या डोळ्यातली आग लगेच कमी होईल.